राज्यातील काही भागात ढगाळ वातावरणासाठी पोषक हवामान होतं. त्यामुळे उद्या म्हणजे शुक्रवारी आणि शनिवारी राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. मग हे जिल्हे कोणते आहेत याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. हवामान विभागानं आज नंदुरबार, अकोला, बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो, तर कोल्हापूर जिल्ह्यात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी विजांसह हलका पाऊस पडू शकतो असा अंदाज दिलाय. तर उद्या म्हणजे शुक्रवारी 3 जिल्ह्यांमध्ये तर शनिवारी 6 जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. उद्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तसंच सिंधुदुर्ग, धुळे, नगर, सांगली, सोलापूर, बीड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी किरकोळ पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तसंच शनिवारी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नगर, पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाचा काही ठिकाणी अंदाज आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. अनेक भागात ढगाळ वातावरण असल्यानं थंडीही कमी झाल्याचं दिसतंय. हा होता आजचा havamanacha andaj. अशाच ताज्या अपडेट्ससाठी आणि शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.